धर माझ्याकडे धर. नमस्कार, prabandhbhumi maharastra news मध्ये कॅमेरामन अमोल दिवटेंसह मी राम बोरसे आपणा सर्वांचं प्रथम स्वागत करत आहे. आज दिवस आहे मराठा आरक्षणाच्या रॅलीचा आणि मनोज जरांगे पाटील हे थेट मुंबईसाठी मराठा आरक्षण मागणीसाठी जात आहेत आणि त्याच्या समर्थनार्थ आज चांदवड तालुक्यामधील सर्व मराठा जे समाजाचे जे कार्यकर्ते आहेत सर्वांनी मिळून या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व मराठा कार्यकर्ते जे सगळे आहेत जे आरक्षणासाठी मुंबईला जाणार आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया या ठिकाणी सर्वच या ठिकाणी तळमळीचे जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांनी या ठिकाणी मुंबईकडे जाण्याचा निर्धार केलेला आहे आणि एक मराठा लाख मराठा या शब्दाला या शब्दाच्या घोषणा देत या ठिकाणी ते चांदवड ते आता मुंबईपर्यंत जाणार आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. काय सांगाल या संदर्भात, आपण कसं जाणार आहात?
गेल्या 40 वर्षाची मराठा समाजाच्या आरक्षणाची ही मागणी आहे आणि गेल्या 40 वर्षापासून हा मराठा समाज या मागणीसाठी सरकारकडं विनंती करतोय, आंदोलनं करतोय, वेगवेगळ्या प्रकारची त्यांच्याकडे मागणी करतोय, परंतु कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मराठा समाजाला न्याय मिळत नाही आणि म्हणूनच एक नवीन नेतृत्व, निस्वार्थी नेतृत्व या ठिकाणी मराठा समाजामधून निर्माण झाले आहे आणि ते म्हणजे जरांगे पाटील. जरांगे पाटलाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज या ठिकाणी एकवटला आहे आणि त्यांचे ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाला सर्व मराठा समाजाचा पाठिंबा असतो आणि म्हणूनच त्यांचं या ठिकाणी नेतृत्व मराठ्यांनी मान्य केलेलं आहे. गेल्या 7 महिन्यापासून या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत, तरी सरकार आम्हाला न्याय देत नाही आणि म्हणूनच गेल्या 20 तारखेपासून मुंबईवर मराठ्यांनी स्वारी करण्याचं ठरवलेलं आहे आणि या ठिकाणी आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही त्या आंदोलनात सहभागी होणार आहे. चांदवड तालुक्यातील तमाम सकल मराठा समाज या आंदोलनात आज निघणार आहे.
सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी सर्व उपस्थित आहे आणि आता यांच्यासोबत आपण शिवसेनेचे नेते आहेत त्यांच्याशी बोलूया. नितीन दादा आहेर, आपण काय सांगाल?
मराठ्यांसाठी लढणारा योद्धा म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि त्यांनी जे हाक या मराठा समाजाच्या हितासाठी या ठिकाणी दिलेली आहे आणि ते मोठ्या संख्येनं आज मुंबईकडे प्रयाण या ठिकाणी करत आहे. आपण बघितलं असेल की एक सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती ज्यावेळेस समाजासाठी लढतो आणि त्याच्या लढत असताना समाज त्याच्या पाठीशी उभा राहतो आणि अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने कुठलाही आक्रोश न करता, कुठल्याही चुकीच्या मार्गाने न जाता समाजाला एक चांगली दिशा देऊन समाजाच्या हितासाठी त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं असल्या कारणानं सर्व समाज खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीशी या ठिकाणी निश्चितपणाने उभा आहे आणि आमचा चांदवड तालुका देखील या ठिकाणी त्यांच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होतोय. आम्ही देखील या ठिकाणी आज मुंबईकडे मार्गस्थ या ठिकाणी होत असताना जी काही अडचण या ठिकाणी असेल समाजाच्या हितासाठी आम्ही सर्वजण सर्व जोडे राजकीय जोडे बाजूला ठेवून आणि मराठा समाजाच्या हितासाठी खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांच्या सारख्या नेतृत्वासाठी या ठिकाणी आम्ही समाजासाठी सर्वजण या ठिकाणी आज यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
सर्व पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आणि सर्व राजकारण बाजूला ठेवून हे मराठा समाजाच्या आंदोलनासाठी सर्वच जण या ठिकाणी मुंबईकडे जात आहे. या ठिकाणी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय डॉक्टर आत्मारामजी कुंभारडे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल?
मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कित्येक वर्षापासून पेंडिंग आहे. अनेक त्या ठिकाणी मधल्या काळामध्ये मूक मोर्चे निघाले तरीही मराठा समाजाला सरकारी नोकऱ्यांमध्ये असेल, त्या ठिकाणी शिक्षणामध्ये असेल, असं कुठलंही आरक्षण मिळालं नाही. आणि त्याचाच उद्रेक म्हणून खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांनी या ठिकाणी 25 तारखे 26 तारखेपासून मुंबईमध्ये उपोषणासाठी बसण्याचा जो निर्णय घेतला आणि पायी मोर्चा त्यांच्या सराटी गावापासून तर मुंबईपर्यंत चाललेला आहे. त्या संपूर्ण मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी चांदवडचा सकल मराठा समाज हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी निघालेला आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणून परत येणार नाही. अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी पॉयझनच्या सुद्धा बाटल्याबरोबर घेतलेल्या आहे. चुकून सरकार देणार नसेल तर हे सुद्धा पिण्याची आमच्या शेतकऱ्यांची, मराठा बांधवांची या ठिकाणी भूमिका आहे. ही अतिशय टोकाची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतो आहे. सरकारनं आता तरी निर्णय घ्यावा आणि आम्हाला आरक्षण द्यावं. जय जरांगे, जय जरांगे.
बघू शकतो आपण या ठिकाणी, बघू शकतो आपण या ठिकाणी बघू शकतो आपण अतिशय तीव्र भावना आहेत. या ठिकाणी जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आहेत त्यांच्या हातात ही बाटली पण आहे आणि जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर वेळेत आम्ही पॉयझन पण घेऊ असे या ठिकाणी मोठी तीव्र प्रतिक्रिया, सामूहिक आत्महत्या करण्याच्या ठिकाणी त्यांनी उद्गारवाचक आवाहन पण केलेलं आहे. आपण बघूया या ठिकाणी माजी सैनिक पण उपस्थित आहे, सोबत अनेक पदाधिकारी आहेत. सगळे प्रकारचे राजकारण बाजूला ठेवून या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं या कळकळीने या ठिकाणी जात आहे. आता सन्माननीय या ठिकाणचे जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय संजय दगुजी जाधव जे या समन्वयक समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. काय सांगाल त्या संदर्भात?
आज या ठिकाणी आम्ही संपूर्ण चांदवड तालुक्यातून मराठा समाजाचे सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी एकत्र येऊन मुंबईला निघालेलो आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साहामध्ये आमचे सर्व तरुण वर्ग या ठिकाणी मुंबईला आम्ही निघालेलो आहे आणि या ठिकाणी निघाल्यानंतर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय या ठिकाणी आम्ही परत येणार नाही, हीच भूमिका आमची राहील. आणि जर सरकारनं आरक्षण दिलं नाही तर आमचे सगळे मराठी तरुण सरकारच्या विरोधात जाऊन सरकारला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी अजूनही अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक ज्यांना काय काय अपेक्षा आहेत. आपण काय सांगाल, आपण जो मुंबईच्या दिशेने चाललेला आहात आणि किती कार्यकर्ते आणि कसे जाणार आहात आणि किती दिवसाचा तुमचा निर्णय काय आहे?
गेल्या काही दिवसांपासून जरांगे पाटील साहेब मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. अनेक मूक मोर्चे निघालेत, अनेक ठिकाणी शांततेच्या माध्यमातून याच्या आधी विनंती करण्यात आली सरकारला, पण सरकारची झेंड्याची कातडी असल्यामुळे त्यांना मूक मोर्चा काही समजले नाही. त्याच्यामुळे हा धडक मोर्चा जो जरांगे पाटलांनी मुंबईकडे वळवला आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्या क्रांतीमध्ये सामील होण्यासाठी आम्ही चांदवड तालुक्यातले सर्व पक्षाचे जोडी बाजूला ठेवून सर्व युवक तरुण मंडळी मुंबईच्या दिशेने रवाना झालो आहे. त्यांना आज आम्ही मुंबईमध्ये पोहोचून जर जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत जरांगे पाटलांच्या क्रांतीमध्ये त्यांच्यावर सामील होऊन ते शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर राहण्याचा निर्धार आम्ही केला.
अतिशय तळमळीनं गेल्या 15 दिवसापासून या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून हे सर्वच मेहनत घेत आहे. या ठिकाणी मुंबईकडे जाण्यासाठी गावोगावी खेडोपाडी फिरून हा समाज जमापासून हे सर्वच मेहनत घेत आहे. या ठिकाणी मुंबईकडे जाण्यासाठी गावोगावी खेडोपाडी फिरून हा समाज जमवलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो, आपण जे कार्यकर्ते जे खेडोपाडी पोहोचवण्यासाठी, जे समाजासाठी लढण्यासाठी या ठिकाणी अहोरात्र झटणारे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशीही संपर्क साधूया. काय सांगाल आपण?
माझ्या अगोदर बऱ्याच तालुक्यातल्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलंय, मराठा समाजाचे आरक्षण मिळण्याकामी जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व तालुक्यातून जात आहोत. सरकारने लवकरात लवकर मराठा समाजाचा मागणीचा विचार करून लवकरात लवकर जाहीर करावे, अन्यथा मोठ्या प्रमाणात याचा उद्रेक निर्माण होईल, एवढंच यावेळी सांगतो.
अतिशय तिखट अशा प्रतिक्रिया आहेत आणि मागण्या पण तेवढ्याच महत्वाच्या आहे. आता बघूया आपण अधिक अपडेट यानंतर आपणही देऊच, परंतु तत्पूर्वी येथेच थांबूया आपण. prabandhbhumi maharastra news साठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
जय भवानी, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे हमारा नेता कैसा हो, जरांगे पाटील जैसा हो। अरे हमारा नेता कैसा हो, जरांगे पाटील जैसा हो। अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही, तुमचं आमचं नातं आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी। एक मराठा, एक मराठा, घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। छत्रपती शिवाजी महाराज की।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.